आयला या आप्पाला कावाचा पाठीला आणायला तिचा दिवस मावळत चाललाय तरी त्याचा पत्ता नाही.
याला एक सोयरीकचं काम बघायला सांगाव.
तिकडं पोरीला लेकर होती दोन दोन तरी यायचं नाही.
बाबा उठ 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 उठ, देवाला देवाला बघ देव.
पुढे
अरे इकडं
बाबा
हा? येऊ दे, हा, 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 मग तुम्ही सांगितलं ना, आपण ऐकलं ना, असं कधी होईल का?
जागेवर थांबा.
तुला एक मौतीचा म्हणायला पाठवा, मौत होऊन जाईन तर तू यायचा नाही.
अरे गाडी चालित चालित रस्त्यात गर्दी नसते का? रस्त्यात गर्दी.
हा, बसा
हे माझ्या तोंडातला पुन्हा धर.
हळू. काय
अरे कशाची? अरे गटारी आहे. एन्जॉय करता आपल्याला कोणी मारलंच नाही यार. हे, म्हणला
बसा तू तू बैस तू बैस
खाली बसू का?
नाही वरच बैस.
खुर्ची आहे का खुर्ची?
काय माया बोकांडी बैस बस
नाही नाही, मी खाली बसतो.
बस ना मग
बस ना मग. इथं एवढं पाटांगण दिलं सोडून हळू.
दमानी.
आणि क्वार्टर क्वार्टर
ही बॉटल जरा दम खाय ना जरा. बॉटल क्वार्टर फिटर सगळे आपल्याकडं. हे क्वार्टर मग
झालास कुठे?
वंजोळणी पी
गोंधळी
गल्ला सांगते ना मी. हे काय गल्ला?
धर भर.
हे अरे भाऊला
अरे बो अरे बोला भर.
नाही नाही, मी नाही घेत. ही माळ बघितली का माझ्या गळ्यात? मी माळकरी माणूस आहे.
माळकरी. अरे माळकरी व्हायला का त्याच्या रक्तात माळ लागते रक्तात. आणि तू आहे का तू पहिले ढोपरापर्यंत वघाळी सरी इथं रशाचा वघाळी इथं यायचा आणि रसा इथून खाली सांगायचा, मटण खायचा आणि तुम्हाला शिकवतो का मी माळकरी म्हणून? हे मला नको सांगू. एक पॅक तुला घ्यावा लागल. मी एक आणलंय कशाला? पहिले अर्धे सांगितली होती, एक घेऊन आलो. कशामुळं? एन्जॉय करायचा, एन्जॉय. तो घेणार असेल तर आम्ही घेतो, नाही तर आम्ही तिकडे एरीत क्वाटरी फेकून देऊ.
अय पेटाची गर्दी अय ये भर. एकदा माझ्या डोक्यात संतुलन बिघडलं ना, मी आजच बिबट्या पाडले बघ, लगेच शर्ट शिवून आणला, नाही तर मी तुला पाडेन. ये पॅक भर.
मला फाडी
हा
मग मला फाडण्यापेक्षा पॅक भरलेला बरा.
मग भर धर
हे तू भर, मला नाही जमत ते भरायला. तू भर. तुला प्यायचं का नाही प्यायचं मला सांग एकदा. ए अरे भाऊ,
धर भर भर.
हा
तुला प्यायचं का नाही?
तुला घ्यायचे का नाही मला सांगतो.
नाही मी घेत नाही हो, तुमचा पॅक भरून देईन मग मी घेत नाही.
अरे हे काय यार, हे कोणतं असतं भाई, असं नसतं.
नाही आपल्याला जमतच नाही ते, आपल्याला नाही जमत. ही माळ उगत नाही घातली राव, नको राव.
अरे तुला घ्यावा लागेल, तुला आप्पाचा मान ठेवाच लागणार आहे.
अरे भाऊ तुला प्यायची का नाही?
अरे तसं नाही, तुला आप्पाचा मान ठेवाच लागणार आहे. तसं नाही. अरे भाऊ तुला आहे का आप्पाचा मान ठेवाच लागणार आहे, तुला आहे का थोडी घ्यावाच लागणार आहे.
नाही मी घेतो पण त्या उलट कसं आहे ना, मग घरी पोरग एकटंच आहे.
मग आमच्या काय गावात सोडलं काय पोर?
तसं नाही, एकटंच बसलेलं आहे घरी.
मग मग ते एकटं बसलं ना, आमच्या काय बारा बारा पोर आहे काय? मॅचची टीम आहे काय? क्रिकेटची टीम आहे काय?
जाऊ दे आप्पा, धर.
हा
मला करा उच्चन भर करा.
हा? शंभर नाही,
पॅक नाही सोडायचा.
बॅगात घ्या, बॅग नुसता बॅग. हा, आपाच्या हाताखालचे माणसं आहेत ना, हाताखालच्या माणसाला आपा पाहिजे शांत बसत नसतो. तुला घ्यायचे का नाही मला ते सांग. नसेल घ्यायचे तिकडे मटण वाट्यात जाऊन राह, आमच्या पाशी थांबली नाही.
नाही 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 भरा मला भरा, मला पण भरा.
हा नारे तुझ्या हाताने पॅक कर, हे अरे भाऊला पॅक कर आणि आप्पाला पॅक कर आणि तू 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 पाणी पी.
आप्पा भर, आप्पाचा पॅक झाला.
आमचं काय झालं, दोनच तुला प्यायला आहे आणि आम्ही काय प्यायलेलो नाही.
अरे अरे भाऊ
अरे भाऊ पाणी टाका, पाणी टाका, नाही तर बायको जवळ घ्यायची नाही संध्याकाळी तुम्हाला. आणि चपला भेटला नाही मला संध्याकाळी
भांडी इकडे भर.
हा ते भांडे तो पाहिलं ना, भांडे घेऊन ये का कोणी भरून भांडे खांद्यावर घेऊन गेला. अरे
अरे सप्त्यातच पडला.
तुम्ही बर का? काय अरे लय नको देवपूजा करू बेटे, इथं अंधारा पडायला लागलाय, घरी जायचंय आणि इथं तू बोटनी पाणी मारीत बसलाय तोंडावर.
करावं लागतं, प्रथा आहे भाऊ.
तुला काय भूत लागायला लागलं काय लगेच? पी, तुला काय प्यायची ती. बरं ऐ ऐ ऐकून घ्या नारायणराव. हो नारायणराव, नारायणराव
हो बोला ना आप्पा.
मला काय म्हणायचं ऐका ना,
हा
मला लय झालेली आहे आता.
हा हा.
काय तुमचं कसं चाललेलं आहे?
माझं चांगलं चाललंय.
बरं मग आता चांगलं चाललं तर मग तुम्ही चालत चालत जा आणि एक रिक्षा घेऊन या.
हा हा
मला काय पै पै चालणं होणार नाही, मी आमदार लेवलचा माणूस आहे, तुम्हाला माहिती
हा का? बायकोने घरात चपला काढून आणलं ते कुठं सांगता आमदार तुमच्या माणसाला?
आहे. इथं बा घरचा विषय काढायची काही गरज आहे का? आता गटारी आहे ना,
मी मग आमच्या घरचा काय आला काढ
आम्ही म्हणलं का तुमच्या घरचा असं आहे म्हणून.
वाकाडी.
तुम्ही ऐका, तुम्ही आता जा एक रिक्षा आणा.
हा हा
मला काय पाय पाय चालणं होणार नाही एवढं लांब, आपण लांब आलेलो आहे आता.
हा. रिक्षाचे पैसे तुम्ही द्यायचे.
ते आम्ही देऊ नाही तर आमचे कार्यकर्ते देतील. तुम्हाला काय करायचंय बाकीचं?
चांगले कार्यकर्ते गाडीत हा तुम्ही आप्पा.
तुम्हाला रिक्षा आणायची का नाही नारायणराव?
हे चाललोय आप्पा, आवाज नका करू.
नाही तर तुम्ही तरी असे फुकट खाणारे लोक आहे, आम्हाला काय माहित नाही काय तुमचं. हा? ओ नारायणराव इकडे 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 ऐका ना ऐका ना, काय करा हे हे सगळं ठेवा तुमच्या.
हा हा
पण मला काय म्हणायचंय, जाऊ दे रिक्षा काय आणू नका, आपण सगळे संघात आलेलो आहे, आपण सगळे संघात जाऊ.
हा हा हा.
काय होतंय आपले हुकाच होणार नाही. जाऊ दे रिक्षा काय आणू नका, नुसता हा हा करू नका आणि माझ्या संघात आला. अय, पाहायची मजा.
हे तर फट चालत.
अ थांबा, त्या अरे भाऊच्या बायकोला कळलं ना, अरे भाऊची बायको आठ दिवस घरात घ्यायची नाही त्याला.
पण पहिले आपल्याला किती आणि ते बघा.
अहो आपलं नाही, आपण पै पै जाऊ. ए अरे भाऊ ऐका गेला
अरे ओटे
आहे ना.
हा उठ ना मग.
चला
हा कुठं? अरे भाऊ कुठं बरं
चला चला.
चला चला चला.
कुठं? कुठं? झालं कडे. मी तरी सांगत होतो तुम्ही एवढे पिऊ नका म्हणून.
आपण मी कुठं आलो?
आपण सगळे अमेरिकेला आलेलो आहे आता.
मोटर हॉटेल
हा हे काय पडलेली बॉटल? चला बरं चला चला बरं.
स्टार्ट. अरे आप्पा, हे आपला पायात हातात मग घालू.
तुझे डोळे काय गेले गेले का? मी पायातच घातली चप्पल.
नाही पाहतच राहते रे आपण.
अरे हात देऊ.
चला बरं पुढे चला, चला पुढे चला.
चला चला.
अरे हे माग झालं, अरे पुढे जायचंय, पुढे आपल्याला पुढं.
इकडे जायचोय.
चप्पल खाली घे आधी.
ए भाऊ मला लय भूक लागली राव.
भूक लागली?
हा
आपला आप्पा काय आलाय मग?
हा
आप्पा बोलला म्हणजे देव बोलला.
मग ऐका ऐका अरे भाऊ, आणि नारायणराव, हे बा त्या बोकडामध्ये आपला काही संबंध नाहीये.
आपण बोकड आहे ना घरात? हा हा. घ्या आता.
या काही घेऊ नका, घेतलेली आपण, पण आपला काही संबंध नाहीये त्याच्यामध्ये. ते बाया माणसाचा विषय आहे, आपल्या हातात काही नाहीये. ते बोकड जर चोरून आणला ना, बायको मला मारत तर लांब, पण मला घरात घेणार नाही.
हा.
त्याच्यामुळे ते बोकडाचा विषय सोडून द्या. आणि तुम्हाला जर मटणच लय खायचं असलं काय तर आपण एखाद्याचा बोकड चोरू आणि मग मटण करू.
आता
हा हा
कशाला दुसरीकडे जायचं? तो हा बोकड आहे ना.
अरे आपा, आपल्याला दुसऱ्याचा चोरला तर पोलीस बिलीस येतील, त्याच्यापेक्षा तुझा बोकड राहिला तर तू साक्षी राहील ना समोर.
तो आज शिर्डीला तीन बोकडं झालेले आहेत, दोन इकले, एक दोन आहेत ना.
बरं आहे का?
हा
बोकड आपण चोरू काय, पण जर समजा कोणाचं नाव मध्ये आलं, ऐक ऐक ना रे ऐक, तर सांगायचं सरळ का बिबट्याने नेला म्हणून.
हा हा. नाही नाव काय? हा पाच बिबट्या आला होता म्हणून.
आणि बिबट्या बिबट्या ऐक, ते पहाटे येऊ नाही तर सकाळी येऊ. आणि जर माझ्या नावाचा बोभाटा तुम्ही केला तर माझ्या एवढं वाईट कुणी नाही. माय मी तुमच्यावर तीनशे दोन माझ्यावर लागा लागा, पण तुमचा आहे ना तुमचा तुमचा मर्डरच करीन मी. हा
तुझं नाव काय सांगा? तू एवढा बोकड खाऊ घालून राहिला आम्हाला.
मग मग आता तुम्ही खाणार कसा कसा मुंडके खाली घालून आणि आमचे नावामध्ये घातले म्हणजे आमची पंचायत घ्या. म्हणजे बायको घरात घ्यायचं लांबच राहिलं, पण मारायला कमी करायची नाही ती.
नाही नाही नारायणराव, आप्पा बोलले म्हणजे देव बोलले.
मग
हा
आप्पा सांगन तेच करायचं.
चला आयला पची पप्पे घेऊ का काय करू, असं झालंय.
झाले काय, मायालाही पप्पे घेऊ नका तुम्ही. माया पप्पे घेऊ घेऊ सरे माझे गाला आज घातले. अरे माय बायको गाल वडी तरी, अरे प्रेम जाऊन द्या चुलीत, पण माय बायको म्हणजे तुमचे गालच हातात आहे ना.
अरे प्रेम आप्पा प्रेम.
मी म्हणतोय ते नारे नारे माय पप्पे घेते म्हणून म्हणतोय हातात गाले आहे ना. बरं चला, बरं चला.
चला
अरे माया माया चला तुम्ही.
चला चला चला.
अरे अरे मी कुठं आलोय? अरे माया मागे चला म्हणजे माझ्या संग चला म्हणून राहिलो मी.
संघ ना मग.
कशाचे संघ आहे? माग चला म्हणून राहिलो तर माया माग थांबले, दहा दहा फूट माग जाऊन थांबले. अरे आता अंधार झाला तर इथं रस्ता दिसेना मला.
इकडं बिबट्या असन.
मी बिबट्या? तू तर म्हणला सकाळी एक बिबट्या कापून त्याच्या कातड्याचा मी शर्ट शिवला म्हणून.
मग तेच बिबट्याचा हे.
मग एवढं घाबरलं का बिबट्याला?
घाबरत नाही पण.
आपण गटारामुशा साजरी केली काय?
गटराम.
आपण कोणालाही घाबरत नाही. डॉन म्हणजे डॉन.
हा.
हा, चला बरं आता आपल्या
भोका लागल्यात बोकड्या वाट बघतो आपली.
हा चला बरं, चला चला, आपल्या लागलेल्या भुका, आपले वाट बघू राहिला बोकडा.
चला चला.
ए नार्या, चला बरं लवकर.
हा चला.
ऐ, पण यंदा गटारी चांगली साजरी झाली.
हा हा हा
हा, एक नंबर
एकच नंबर.
एक नंबर झाली.
गटारी.
अरे चला.
ऐ, तुम्ही मागं थांबा बरं का. ऐ, तुम्ही मागं थांबा, आपलं कुत्रं लय डेंजर आहे बरं का.
हा आप्पा बोल माहिती बोलला आपण माग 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 माग.
हा.
अजून गेला हे तयार करायला गेला का रेडी करून घेऊन येतो काय काम नाही.
म्हणा बाबा.
आला आला आला. हा.
हा बाय, मी काय म्हणलो तुम्हाला, बोकड आपण भाऊ घालणार, माझी पार्टी कशी म्हणजे करणार. हा, आपण लय डेंजर माणसं आहे.
लय भारी कावळा बोकडा आणलाय.
का- कवळा माझी विषय आहे का? कोण? ए, चल, अरे भाऊ, हे चला, चला बरं, चला चला. अरे भाऊ, आपलं शिरलक नाही अजून.
त्याला आवाज दे ना.
ना रे, आवाज देऊ त्याला.
आहो दे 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 आवाज दे.
आहे, अरे आमचं शिल्लक नाही अजून. तो
मग बा मिरची खातो तू.
मिरची नाही, तो म्हणतो तुम्हाला बसायचं तर बसा, नाही तर उठून जा. एक नंबर जेवण झालंय.
चला. तू खुर्ची घेतली मी भात घेतो झोपायला.
ऐ, काय ठेवा, काय आपल्या बापाचं नाही हे, तिकडे ठेव रे आतमध्ये.
हॉटेल पण बापाचं नाही ना आपल्या बापाचं नाही. बिल भरा तिथं.
हो दुकानदार, किती झाले?
अकराशे पन्नास.
अकराशे पन्नास.
हा.
मग मला अजून साडेतीनशे द्या आणि उद्या माझ्याकडून पंधराशे घ्या.
तुमची गटार साजरी झाली काय?
आणि मग आता आज काय शेवट दिवस नाही का आज? चला बरं, चला.
अरे अरे भाऊ, नारायणराव, जेवण कसं होतं?
अहो अहो, एक नंबर.
नाद नाही करत हो.
हा
तुम्हाला काय बोललो तू? आपल्याला बोकडा आणायचा.
पण पण ते पिसले खरबूज होते रे.
मग येडा आहे का? हॉटेलच एक नंबर आहे ते. मग क्वालिटी काय साधी आहे का?
हा बरं आता
म्हणजे बोटा एवढेच होते, लहान लहान पीस होते लई.
लहान लहान मग तुला काय एवढं लहान आणू का कापून एवढं लय? खाल्लं ना, खाल्ला असं आता पोट केलं असं ना ते.
पण आप- अय आपा, अय आपा, आता जायचं कसं?
पाहिलं आपलं इमान येईन ना, इमान येईन ना आपलं इमान. ते पंक्चर झालं होतं, पंक्चरला तिथं पंक्चरच्या दुकानात लावलेलं आहे. ते आलं का लगेच बसून जाऊ आपण.
आप्पा तुला बघून तर गाडी थांबा.
अरे आज गटरी आहे, गटरीमुळे गाड्या थांबत नसतात ना.
बरं चला एक मिनिट घेऊ.
अजून कशाला?
अम्मा
अरे गाडी आली, गाडी आली, गाडी आली, आली आली
आल्या आल्या आल्या. एक थांबा.
आली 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 आली. अरे वा. हा ऐका ना दादा, हा मला गावात जायचं होतं.
हा बोला.
गावात जायचे किती होते ना? आम्ही तिघ जण आहेत.
शंभर रुपये.
अरे शंभर काही कमी जास्त करा ना राव.
दीडशे द्या मग.
दीडशे.
हा, पन्नास कमी केले ना आप्पा, देऊन टाक दीडशे, दीडशे देऊन टाक.
चला बसा गाडीत, बसा.
ए बसा.
तिथं गेल्यावर दीडशे देत तुम्हाला.
तुमचं आहे का कॅश?
नाही पैसे रोख देतो ना.
आला का?
हा आलो, उतरा.
हा, हा, हा.
अरे, गाडी जरा तापमाने चालत जाय ना, दोन चार जण म्हटले असते ना, एवढे फास्ट गाडी चालली ते काय
तुम्हाला गावात सोडायचं होतं ना, गावाला पैसे द्या चला.
पैसे. गाडी भिडी जरा दमाने चाललीच आहे. हा मला लेकरा बाळ हे जातो आता, आम्ही जातो आता. चला रे आपल्या गावातून.
येऊ का?
हा जा.
कुठं लय पाहुणे?
आम्ही इथलेच आहेत, वाकस पिंपळ गावचे आहेत आम्ही, वाकस पिंपळ. चल रे. अरे भाऊ.
ए दारू उघड पुढे गेले काय नको थायचा बांबू आणला तो हे.
वा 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 वा, सकाळ सकाळी चांगले देवाचे नाव घेतो हा तू.
अरे सकाळ सकाळ नाही अरे सार सारे रातभर जागा होतो.
रात्रीचा कुठं तार पडला होता?
बिबट्या आला होता, बिबट्या राखण बसलो होतो. आपला तांबडा बोकड नेलाय बिबट्यानी.
तांबडा बोकड मी बघतो ऐका.
हा हा बघ बरं आहे का
ह्याला आपले ढवळी इकडच आहे, दोन बोकडं इकडच आहे, मग नेलं काय नेमकं आपलं?
अरे आपलं सगळं इथंच आहे.
गेट बघ कोणी
अरे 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 आपल्या बकऱ्या इथं आहे, पण आपलं कुत्र काय आहे? कुत्र
काय बे
हा.
कुत्रं कापलं का काय रात्री बोकड समजून.
अरे कुठं तार पडला इकडे? रात्रीचा नाही, दिवसभर त्या धाम घरात.
हा मी आलो अरे भाऊ कोण आलो काय त्यांना सांगू कोण नाही नको. त्यांना सांगितलं ती कोण अडचण नाही, सांगितलं ती कोण अडचण. सांगितलं ना तर मा काय करते काय माहिती. मला आता अवघडच. जाऊ दे, काही होऊ तिकडं, त्यांना सांगावंच लागल. चला. अरे अरे भाऊ, अरे भाऊ, अरे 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 भाऊ, अरे अरे उठ, सकाळ झाली. अरे आज नको काय घेऊन उठा गेले हो. ते बसले कुत्रे येऊन येऊन. तुम्हाला काही कळलं का रात्री पार्टी कस काय झाली?
एक नंबर. आप्पा बोलले म्हणजे देव बोलले.
आपण नाही काय आपण माळ करे, आपण काय खाल्लं नाही रात्री.
काय करी ती ठेवा काय इथं ते आपण आहे का बोकड आहे का बोकड आणला होता. ते बोकडा म्हणजे कुत्रं आणलं आणि कुत्र्यालाच मटण खाल्लं आपण रात्री.
कुत्र्याचं मटण
हा मला कळलंच नाही ती.
वा म्हणजे बरोबर आहे का? म्हणजे तू त्याला नाव चढले असं म्हण ना तुला डायरेक्ट.
असं झालं बुवा, आता काय करावं?
काय डोक्याला.
कावळ्याच्या हाती दिला कार भरत दिले हागून ठेवला तार. होय रे, होय होय नाही.